नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, आज तुमच्याकडे लवकरच एखादी शुभ बातमी येणार आहे. श्री स्वामी समर्थ भक्तांनो, तुमच्या आयुष्यात सगळं काही घडतंय, पण तरीही वाटतंय का काहीतरी कमी आहे? कारण आजचा दिवस हा सामान्य नाही. आज स्वतः श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्यासाठी एक शुभ बातमी घेऊन आले आहेत. त्यांना फक्त एकच हवंय, हा दिव्य मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा श्रवण करा आणि दहा सेकंदामध्ये तुम्ही स्वतः अनुभवसाल की चमत्कार घडतोय. हा मंत्र शुद्ध, अचूक आणि सिद्ध आहे. जेव्हा तुम्ही हा मंत्र ऐकता तेव्हा सर्व संकट, अडचणी आपसूक नाहीशी होऊ लागतात. फक्त एकदा पूर्ण श्रद्धेने ऐका, एकशे आठ वेळा मनात जपा. श्री स्वामी समर्थ नक्कीच तुमच्यावर कृपा करतील. हे स्वामींचं वरदान आहे. कधीच काही न मागताही सर्व काही देऊन टाकतात. भक्तांनो, थोडा वेळ शांत बसा, डोळे मिटा, श्वास घ्या आणि स्वतःला सांगा, आज माझं नशीब बदलेल, कारण स्वतः श्री स्वामी समर्थ माझ्या पाठीशी उभे आहेत. आजचा दिवस तुम्हाला युनिक वाटेल, कारण आजचा हा दिवस कृपेचा, विजयाचा आणि आशीर्वादाचा. कधी वाटतं का सगळं केलं पण यश दूरच राहिलं? कधी कधी संघर्ष एवढा वाढतो की मी थकतो आणि असं वाटतं की आता नाही झेपणार. आणि हाच तो क्षण असतो ज्यावेळी श्री स्वामी समर्थ महाराज तुमचे आयुष्य बदलायला उभे असतात. ते पाहतात तुमचं रडणं, ते पाहतात तुमचं न बोललेलं दुःख, आणि मग त्यांच्या नजरेची एक ठिणगी तुमचं संपूर्ण जीवन बदलून टाकेल. आज मी तुम्हाला एक मंत्र देतोय. हा मंत्र ऐकता डोळे मिटा, मन केंद्रित करा आणि एक गोष्ट मनाशी ठेवा, श्रद्धा असावी आणि संयम हवा. हा मंत्र सिद्ध आहे आणि हजारो भक्तांनी याचा अनुभव घेतला आहे. स्वामी समर्थ हे फक्त एक साधू नव्हते, एक जिवंत अनुभव आहे. कोण म्हणतो माझं काहीच होत नाही? स्वामींच्या कृपेने तर शून्य माणूस देखील शक्तिशाली राजा होऊ शकतो. तुमच्याकडे पैसा नसेल, वेळ नसेल, कोणताही आधार नसेल, तर फक्त एकदा श्रद्धा असेल तर एक वेळा श्री स्वामी समर्थ मनापासून कमेंट मध्ये टाईप करा. बघा काय चमत्कार घडतोय. आजपासून एक गोष्ट ठरवा, कोणती? की ही गोष्ट तुम्हाला थांबवू शकणार नाही, कारण आता तुमच्या सोबत आहेत स्वामी महाराज. रोज सकाळी उठल्यावर दहा वेळा हा मंत्र ऐका.
आणि रात्री झोपण्या अगोदर त्यांचे आभार माना. ते तुमच्या दुःखांना गिळून टाकतात, ते तुमचं भविष्य उज्ज्वल करतात, ते मागण्याआधी देतात. खरं सांगा, तुम्ही किती वेळा थांबलात, हार मानलीत, पण अजूनही श्वास आहे ना? म्हणजे स्वामींची आशा आहे. हे संकट, हे दुःख याचा शेवट जवळ आलाय. हेच ते वळण आहे जिथून जीवन नव्याने सुरू होणार आहे. फक्त एकदा मनात ठाम विश्वास ठेवा, स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत आणि मी यशस्वी होणारच. हे सगळं ऐकताना जर तुमचं मन हललं असेल तर हे लक्षात घ्या की हे शब्द नव्हते, श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रेरणा होती. हा मंत्र, हा आवाज, ही शक्ती तुमच्या अंतरंगात शिरते. प्रत्येक दिवस एक संधी आहे, प्रत्येक क्षण आशीर्वाद आहे आणि प्रत्येक श्वास हे आहे स्वामींचं स्मरण. भक्तांनो, प्रश्न असा आहे, किती दिवस मी हे सगळं सहन करणार? किती वेळा तुमचं मन भरून आलं असेल, पण तरी कोणीच विचारलं नसेल, सांग ना काय झालंय? पण एक असा कोणीतरी आहे जो तुम्ही न बोलताही सगळं ऐकतो, तो म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. आज तुम्ही हे ऐकताय, पण कदाचित पैशाची चणचण, कर्ज डोक्यावर आहे, बँकेत शिल्लक नाही, कुटुंबात अपेक्षा वाढत चालल्या आहेत, पण हातात शून्य आहे. कोणाकडे हे सांगू शकत नाही. मनात फक्त एकच प्रश्न, हे संकट कधी संपणार? पण थांबा, तुमच्या या काळोख्यात एक दिवा पेटवायला आले आहेत श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी म्हणतात, माझं नाम घेत जा, मी आहे. स्वामी समर्थ महाराज हे फक्त संकट दूर करणारे नाहीत, ते नशीबच बदलून टाकणारे आहेत. तुम्ही आजपर्यंत जो संघर्ष केला तो व्यर्थ गेला नाही. फक्त वेळ लागतो, पण स्वामीचं वेळेवर उत्तर हे अचूक असतं. एका गरीब माणसाने फक्त दोन वेळा श्री स्वामी समर्थ म्हटलं, दुसऱ्याच दिवशी त्याचं बंद पडलेलं दुकान चालायला लागलं. एका विधवा बाईच्या डोक्यावर कर्ज होतं, ती दररोज अध्यात्मिक माहिती या चॅनलवरील मंत्र ऐकायची. आज तिचं सर्व डोक्यावरील कर्ज कमी झालं आहे. आणि आज तुमची वेळ आहे, तुमची पाळी आहे. तुमचं आयुष्य स्वामी बदलणार आहेत, पण त्याआधी तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा आणि त्यांच्यावर श्रद्धा ठेवा. स्वामींच्या कृपेचा अर्थ असा नाही की ते तुमच्यावरून नोटांचा पाऊस पाडतील. ते तुम्हाला संधी देतील, उत्साह देतील, धैर्य देतील आणि यशाचा दरवाजा उघडतील. तुम्ही उठाल, चालाल आणि यशाच्या टोकावर, शिखरावर पोहोचाल. स्वतःला सांगा, माझं नशीब बदलू शकतं. मी श्री स्वामी समर्थांचा भक्त आहे. तुमचं नशीब हे कुठेही असो, श्री स्वामी समर्थ हे तुमच्या पाठीमागे उभे आहेत. त्यांचं नाम म्हणजे विजयाचा मंत्र, त्यांची कृपा म्हणजे शेवटच्या अंधारातली पहाट.
हे संकट संपणार आहेत, हे दिवस संपणार आहेत आणि स्वामी समर्थांची कृपा सदैव तुमच्यावर राहणार आहे. माझ्या लेकरा, काय झालं रे तुला? एवढा का थकून गेलास? हात पसरले परंतु कोणीच काही दिलं नाही. मनातलं दुःख कोणालाही समजून घेता आलं नाही. मी ऐकतो रे, मी जाणतो. मी कोण? मी आहे तुझा श्री स्वामी समर्थ. माझ्या लेकरा, तुझं रडणं मला ऐकू येते. तू झोपलेला असतोस तेव्हा सुद्धा तुझं ओझं मी जाणतो. कोण म्हणतो तुझं काही होणार नाही? माझा भक्त आहेस तू, तुला कधीच अपयशी होऊ देणार नाही मी. तू फक्त एक काम कर, माझं नाव श्रद्धेनं घे आणि माझा हा मंत्र तुला शेवटपर्यंत ऐकावा लागेल. पैशासाठी, सुखासाठी तू खूप धावतो आहेस, पण विसरलास का मी कायम तुझ्या बरोबर होतो. तू दुसऱ्यांच्या मदतीची वाट बघतोस, परंतु मी तुझ्या हृदयात बसलेला आहे. आज मी तुला आशीर्वाद देतो. आजपासून तुझ्या जीवनातून दारिद्र्य निघून जाईल, चिंता संपेल आणि सुख समृद्धी घरी येईल. फक्त रोज हा मंत्र ऐक, मग मी तुला कधीच मदतीला उशीर करणार नाही. माझ्या लेकरा, मी इथेच आहे, फक्त बोल. हा मंत्र म्हणजे मी स्वतः आहे. तू हा मंत्र जेव्हा मनापासून ऐकशील तेव्हा माझा हात तुझ्या डोक्यावर असेल. थांबू नकोस लेकरा, तुझ्या घामाला मी वाया जाऊ देणार नाही. तू संघर्ष करत राहा, मी तुझ्या पाठीशी आहे प्रत्येक पावलावर. कर्जाचं ओझं कमी होईल, एक नवीन संधी तुझ्या दारात उभी असेल आणि लोक म्हणतील, हा तो भक्त आहे ज्याला स्वतः स्वामी समर्थ महाराज जे मागितलं ते देतात. माझ्या लेकरा, माझे वचन आहे, तू पण मला वचन दे की तू कधीही हार मानणार नाहीस. आयुष्य कितीही कठीण असो, मी आहे ना तुझ्या हाकेला धावून येईल. श्री स्वामी समर्थ. आता डोळे मीट, माझं रूप मनात आण आणि हा मंत्र एकशे आठ वेळा मोबाईल वरती फक्त म्हण श्री स्वामी समर्थ. मग बघ तुझ्या हृदयात शांतता उतरते. तुम्ही आजच्या दिवसापासून नवीन सुरुवात करा, कारण मी तुमच्या आयुष्यात साक्षात उतरतोय. फक्त श्रद्धा ठेव, माझं नाव घे आणि हा मंत्र पूर्ण एकशे आठ वेळा ऐक. मध्येच अर्धवट न ठेवता शेवटपर्यंत ऐकत राहा. माझ्या लेकरा, मी आता एक तुला दिव्य मंत्र देणार आहे. हा मंत्र म्हणजे मी स्वतः आहे. हा मंत्र हा मंत्र म्हणजे तुझ्या जीवनाला चारी बाजूंनी रक्षण करणारे कवच आहे. पण ऐक, हा मंत्र अर्धावट ऐकू नकोस, कारण जो या मंत्राचा अपमान करतो, जो त्याला अर्धावट सोडतो, त्याचं नशीब कधीच उघडत नाही. माझ्या शक्ती ओळख ही ओळख हे शब्द जिथे जातील तिथे एक नवीन चैतन्य उमगेल. म्हणून सांगतो, हा मंत्र ऐक, श्वासात घाल आणि संपूर्ण ऐकल्यावरच मोबाईल बंद कर.
हा मंत्र तुझे आयुष्य पालटू शकतो, पण अर्धावट सोडला तर ज्या संकटांपासून तुला वाचवायचं होतं ती संकट पुन्हा नव्याने उभे राहतील. तुला हे नको ना? मग लक्ष दे. डोळे मीट आणि हृदयात माझे चित्र तयार करून हा मंत्र लक्षपूर्वक ऐक. जप सुरू होत आहे, कृपया मध्येच अर्धावट थांबू नका. श्री स्वामी समर्थ स्वतः तुमचे रक्षण करत आहेत. मंत्र सुरू होत आहे, लक्षपूर्वक ऐका. चला तर मंत्राला सुरुवात.
ओम श्री स्वामी समर्थाय अचला सिद्धिदेही. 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 ओम श्री स्वामी समर्थाय अचला सिद्धिदेही.
ॐ श्री स्वामी समर्थाय अचला सिद्धिदेही। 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 ॐ श्री स्वामी समर्थाय अचला सिद्धिदेही।
ॐ श्री स्वामी समर्थाय अचला सिद्धिदेही। ॐ श्री स्वामी समर्थाय अचला सिद्धिदेही। ॐ श्री स्वामी समर्थाय अचला सिद्धिदेही। ॐ श्री स्वामी समर्थाय अचला सिद्धिदेही। ॐ श्री स्वामी समर्थाय अचला सिद्धिदेही। ॐ श्री स्वामी समर्थाय अचला सिद्धिदेही। ॐ श्री स्वामी समर्थाय अचला सिद्धिदेही। ॐ श्री स्वामी समर्थाय अचला सिद्धिदेही। ॐ श्री स्वामी समर्थाय अचला सिद्धिदेही। ॐ श्री स्वामी समर्थाय अचला सिद्धिदेही। ॐ श्री स्वामी समर्थाय अचला सिद्धिदेही। ॐ श्री स्वामी समर्थाय अचला सिद्धिदेही। ॐ श्री स्वामी समर्थाय अचला सिद्धिदेही। ॐ श्री स्वामी समर्थाय अचला सिद्धिदेही। ॐ श्री स्वामी समर्थाय अचला सिद्धिदेही। ॐ श्री स्वामी समर्थाय अचला सिद्धिदेही। ॐ श्री स्वामी समर्थाय अचला सिद्धिदेही। ॐ श्री स्वामी समर्थाय।